4000 किलोमीटर दूरचा ज्वालामुखी आणि भारतावर धडकणार धूळ संकट. इथिओपियातील हायबी कुल्ली हा ज्वालामुखी तब्बल 12,000 वर्षांनी अचानक धगधगून उसळला आणि पृथ्वीच्या उदरातून लालभडक लव्हारस आकाशात झेपावला. या प्रचंड उद्रेकातून उचललेले धूर आणि राखेचे ढग तब्बल 9 मैल उंच पोहोचले आणि तांबडा समुद्र ओलांडत येमेन ओमान मार्गे भारतीय दिशेने सरकू लागले. काही तासातच या धुळीचे लोट उत्तर व मध्य भारताच्या हद्दीत दाखल झाले आणि दिल्ली, हरियाणा, राजस्थान ते महाराष्ट्रापर्यंत आकाशात पसरलेल्या धूसर पडद्याचा परिणाम स्पष्ट दिसू लागला. विमान वाहतुकीलाही याचा तडाखा बसला असून इंडिगो आणि अकसा यांनी काही उड्डाणं थांबवली, तर डीजीसीएने विमानांना राख धूळ प्रभावित मार्ग टाळण्याचा इशारा दिलाय. इथिओपियामध्ये संपूर्ण गावं राखेने झाकली गेली असून स्थानिक पशुपालक आणि शेतीवर संकट घोंगावत आहेत. भारतात पुढच्या काही दिवसात हवा जड, दृश्यमानता कमी आणि हवामानात अचानक बदल जाणवू शकतात आणि हे सर्व कारण आहे 4000 ते 5000 किलोमीटर दूर उकळणाऱ्या त्या एका ज्वालामुखीचं.